इव्हिनिंग आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः एक जानेवारीला या महिन्यात माता बैठक पहिली कशा प्रकारे घ्यायची यावरचा व्हिडिओ बनवलेला होता व आता दुसरा आठवडा चालू झाला आहे. त्यामुळे मी आता माता बैठक बैठकीचा दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे व हा व्हिडिओ देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस माता बैठक घेणार आहोत तर या माता बैठकीमध्ये कोणत्या प्रकारचा विषय निवडायचा किंवा कुठल्या प्रकारचं प्रोसेडिंग वगैरे कशा प्रकारे लिहायचं याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका आणि व्हिडिओमधील अक्षरे वगैरे जर तुम्हाला दिसली नाहीत तर हाच व्हिडिओ कम्युनिटी कम्युनिटीमध्ये या चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये तुम्हाला हा फोटो मिळेल. त्यामुळे व्यवस्थित समजून घ्या की नेमकं कुठल्या टॉपिकवरती आपण माता बैठक घेणार आहोत किंवा तुम्ही जर माता बैठक घेतली असेल तर पुढच्या महिन्यात देखील या बैठकीसाठी म्हणजे हा विषय पुढील बैठकीसाठी देखील तुम्ही वापरू शकता. परंतु आपल्याला तीन माता बैठकी घ्यायच्या आहेत, त्यामुळे तीन वेगवेगळे विषय मी या महिन्यासाठी निवडले होते, त्यातील हा दुसरा विषय आहे. तर बघा, माता बैठक दोन माहे जानेवारी दोन हजार पंचवीस. तर विषय असणार आहे पाळणा लांबवण्यासाठीच्या पद्धती, परंतु या तात्पुरत्या पद्धती आपण सांगणार आहोत. तर बघा, वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर स्तनदा व पात्र जोडपी आणि इतर महिला यांना माहिती देण्यात आली. तर आपण या बैठकीसाठी सर्व महिला म्हणजे जेवढ्या उपस्थित राहू शकतात तेवढ्या महिला, पात्र जोडपीमधील ज्या काही महिला असतील त्या किंवा गरोदर स्तनदा माता यांना बोलवणार आहोत व अशा प्रकारे ही बैठकी घे बैठक घेऊन त्यांना पुढीलप्रमाणे आपण माहिती देणार आहोत. तर बघा, आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या बाळाच्या योग्य देखभालीकरता दुसरे गरोदरपण हे साधारणतः तीन वर्षापेक्षा अधिक अंतरानं असावं, त्यासाठी पुढीलप्रमाणे गर्भनिरोधक उपाय आहेत. तर यामध्ये आपण गर्भनिरोधक म्हणजे पाळणा लांबवण्यासाठी जी काही गर्भनिरोधक साधने वगैरे वापरायची आहेत त्याबद्दल हा आपण उपस्थित मातांना माहिती देणार आहोत. तर पहिलं साधन बघा, स्तनपानामुळे मासिक पाळी टाळणे. तर बालकास योग्यरित्या जर डिलिव्हरी डिलिव्हरीनंतर पहिले सहा महिने जर स्तनपान केलं तर गर्भधारणा टाळता येते. तर त्यानंतर बघा, गर्भाशयाच्या पिशवीत गर्भनिरोधक उपकरण. तर I U C I U C D व P P I U C D हे एकदा बसवल्यानंतर दहा वर्षापर्यंत उपयोगी राहते. डी एम पी ए किंवा अंतरा, तर दर महिन्याला दर तीन महिन्याने डी एम पी एचे एक इंजेक्शन दिले जाते, याचा स्तनपान दरम्यान वापर करता येतो. तर त्यानंतर अजून एक साधन आहे गर्भनिरोधक गोळ्या, त्याला ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स किंवा ओ सी पिल्स असं देखील आपण म्हणतो. तर गर्भनिरोधक गोळ्या बाळाच्या जन्मानंतर सहा महिन्याने सुरू केल्या जातात. दररोज एक गोळी घ्यावी लागते. जर स्तनपान काही कारणामुळे केले जात नसेल तर तात्काळ ओ सी पिल्स सुरू कराव्यात. आणि सर्वात महत्त्वाचं व इझी साधन म्हणजे कंडोम किंवा त्यालाच आपण निरोध म्हणतो. निरोध हा पुरुषांसाठी गर्भनिरोधक उपाय असून गर्भधारणा राहण्यापासून व लैंगिक संबंधातून होणाऱ्या आजारांपासून संरक्षण मिळतं. तर अशा प्रकारची जी काही गर्भनिरोधक साधने आहेत किंवा पाळणा लांबवण्याच्या ज्या काही तात्पुरत्या पद्धती आहेत त्याची माहिती तुम्ही उपस्थित मातांना या बैठकीमध्ये देऊ शकता. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा विषय, हा माता बैठकीचा विषय तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये नक्की पाठवा व हे अक्षर वगैरे व्यवस्थित दिसत नसेल तर ते देखील कमेंटमध्ये पाठवा, म्हणजे यात सुधारणा करता येईल. धन्यवाद.